आणि आता सविस्तर बातमीपत्राची सुरुवात करूया एका मोठ्या बातमीनं. भावेश भिंडेला राजस्थानच्या उदयपूरमधनं अटक करण्यात आलेली आहे. सोळा बळींना जबाबदार असलेला भिंडे अखेर सापडलेला आहे. मुंबई पोलिसांच्या गुन्हे शाखेनं भिंडेला अटक केलेली आहे आणि त्याला आता मुंबईत आणण्यात आलेलं आहे. भिंडे हा उदयपूरमधल्या एका हॉटेलमध्ये नाव बदलून राहत होता. सोमवारी तेरा मे रोजी दुपारी साडेतीनच्या सुमारास घाटकोपरमधल्या छेडानगर परिसरातल्या पेट्रोल पंपाजवळचं अजस्त्र असं होर्डिंग वादळी वाऱ्यानं कोसळलं. या होर्डिंग खाली दबून सोळा जणांचा मृत्यू झाला. होर्डिंग कोसळताच घाबरलेला भिंडे लोणावळ्यात पळाला. तिथे त्याच्या मोबाईलचं शेवटचं लोकेशन आढळून आलं होतं. त्यानंतर तो पुन्हा मुंबईत परतला आणि ठाण्यातल्या शिळफाटा मार्गे अहमदाबादला रवाना झाला. तिथून त्याने दुसऱ्या दिवशी उदयपूर गाठल्याची माहिती मुंबई पोलीस विभागातल्या सूत्रांनी दिलेली आहे. जुई जाधव आपल्या प्रतिनिधी आपल्यासोबत जोडल्या गेल्या, त्यांच्याकडून अधिकचे अपडेट्स घेऊया. जुई, अखेर आता भिंडेला पकडण्यात यश आलेलं आहे. आता नेमकी कारवाई कशा पद्धतीने होईल, काय अपडेट्स आहेत?
सौरभ, घाटकोपर दुर्घटनेला मुख्य आरोपी भावेश भिंडे याला काल उदयपूरमधून अटक करण्यात आलेली आहे. भावेश भिंडे याला आता अटक करण्यात आली असून त्याला आज कोर्टापुढे हजर केलं जाणार आहे आणि त्यानंतर अनेक खरं तर गोष्टी उलगडल्या जाऊ शकतात, कारण का भावेश भिंडे याच्या इगो कंपनीचे हे सगळे होर्डिंग आहेत जे अनधिकृत आहेत. आता त्यालाच अटक करण्यात आली आहे. आता त्याच्याकडून गुन्हे शाखे गुन्हा शाखा कशा प्रकारे कुठली कुठली माहिती त्याच्याकडून घेत आहे हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण का अनेक जण याच्या मागे निश्चितच असणार आहेत. भाजपकडून त्यांचा आणि उद्धव ठाकरेंचा एक फोटो देखील ट्विट करण्यात आला होता, त्यामुळे त्यांचा आणि शिवसेनेचा काही संबंध आहे का हे देखील त्यांच्याकडून वदवलं जाऊ शकतं. भावेश भिंडे याच्यावरती खरं तर तेवीस फौजदारी गुन्हे दाखल आहेत, त्यासोबतच बलात्काराचा देखील गुन्हा दाखल आहे. महापालिकेकडून देखील त्याच्यावरती अनेक गुन्हे खरं तर दाखल करण्यात आले आहेत. मात्र ते प्रत्येक वेळेला त्याला जामीन मिळत गेला आणि आता अखेरीस त्याला अटक करण्यात आली आहे. भावेश भिंडे हा सोळा जणांच्या मृत्यूसाठी कारणीभूत ठरलेला आहे आणि आता त्याची चौकशी केली जाणार आहे, त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. त्याला नेमकी कोणती शिक्षा आणि नेमकी काय कारवाई त्याच्या विरोधात केली जाते हे आज दिवसभरामध्ये स्पष्ट होईल. सौरभ,
निश्चितच हे दिवसभरात स्पष्ट होणारच आहे, पण अतिशय नाट्यमयरित्या तो इथून पळाला असं कळत होतं. जुई, नेमक्या कशा पद्धतीनं त्याने इथून पलायन केलं दुर्घटना घडल्यानंतर?
ज्या वेळेला ही दुर्घटना घडली त्यावेळे त्याच दिवशी खरं तर भावेश भिंडे यांनी इथून पळ काढला होता. इथून पळ काढल्यानंतर पोलिसांनी सात पथकं तयार केली होती आणि ती सात पथकं त्याच्या मागे वेगवेगळ्या दिशेला पाठवली होती. त्याचं एक लोकेशन शोधत पोलीस लोणावळ्याला देखील पोहोचलं होतं, मात्र तिथे देखील त्याचा कोणताही त्याला त्याचा पुरावा सापडला नाही, भावेश भिंडे तिथे सापडला नाही. मात्र काल पोलिसांना एक टीप मिळाली आणि त्या टीपनुसार ते राजस्थान इथल्या उदयपूरमध्ये गेले आणि तिथे भावेश भिंडे हा त्यांना नाव बदलून राहत असल्याचं समजलं आणि तिथूनच त्याला अटक करण्यात आली. काल तिथून अटक केल्यानंतर भावेश भिंडेला आज कोर्टात हजर केली जाणार आहे. त्यामुळे ज्या वेळेला भावेश भिंडे त्याचं मुलुंड इथलं जे ऑफिस आहे तिथून त्याने पळ काढला, त्याने अनेक ठिकाणी तो राहिला होता नावं बदलून, मात्र तरीही गुन्हे शाखेने त्याला शोधून काढलं. त्यांना जी खबर मिळाली ती खबर पक्की होती आणि त्या खबरनुसार उदयपूर इथून त्याला अटक करण्यात आली आहे. आज त्याला हजर केलं जाणार आहे कोर्टात. सौरभ.
निश्चितच जुई, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेणारच आहोत. तुर्तास धन्यवाद.